नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतामध्ये एकापाठी एक आता WD सुरू झाले आहे. थंडीचं प्रमाण वाढतंय. त्याच दरम्यान एक डिप्रेशन ज्याचं तीव्रता आता वाढते आणि त्यामुळे एक वादळी परिस्थिती आपण म्हणतो की निर्माण होते बंगालच्या उपसागरामध्ये, ज्याचा परिणाम आता दक्षिण भारतावर होऊ लागला आहे. हळूहळू महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होऊ शकतो, परंतु एकूणच या सर्व परिस्थितीत काय बदल होतोय हे आपण बघणार आहोत. या वादळाच्या द्रोणीय स्थितीमुळे महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती वाढू लागली आहे. काही ठिकाणी हलका पावसाचा शिडकावा देखील होऊ शकतो अशी सध्या परिस्थिती आहे. हे संपूर्ण वातावरण बंगालच्या उपसागरामध्ये बराच काळ राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण जर नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल आता की याचं चक्रीवादळात रूपांतर होणार आहे आणि साधारण ते आजच चक्रीवादळात रूपांतर होईल आणि नंतर जवळपास 29 तारखेपर्यंत वादळाच्या स्वरूपामध्येच ते पुढे सरकणार आहे. या वादळाचा बऱ्यापैकी प्रवास झालेला असून जवळपास चेन्नईच्या दरम्यान हे सरकेल असा अंदाज आहे. याचा मुख्य प्रभाव हा बंगालच्या उपसागरामध्ये आहे. सध्या महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात थंडीची लाट आहे, मात्र अहिल्यानगर आणि पुणे पूर्व भागामध्ये तिचं प्रमाण अधिक आहे. थंडीची लाट उद्या देखील कायम आहे. थंडीच्या लाटेचा प्रभाव 29 तारखेला अधिक वाढण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. 10 अंशापर्यंत ही थंडी जाऊ शकते असा अंदाज आहे. 30 तारखेला महाराष्ट्रामध्ये थंडीचा कहर असणार आहे. खूप काळजी घेण्याची गरज आहे, कारण दमा किंवा हृदयासंदर्भात विकार असलेल्या सर्वांनी या दरम्यान काळजी घ्या, कारण ही अतिशय धोकादायक अशा प्रकारची थंडी या ठिकाणी निर्माण होते. लहान मुलांची काळजी घ्या, जनावरांची काळजी घ्या. ह्या थंडीचं प्रमाण 1 तारखेला कमी व्हायला लागेल, परंतु थंडीची लाट कायम असणार आहे. 2 तारखेलाही थंडीचं प्रमाण कमी होतंय, परंतु थंडीची लाट बऱ्याच भागात कायम आहे. 3 तारखेलाही थंडीचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होतोय, परंतु उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात थंडी कायम असणार आहे. मराठवाड्याच्याही काही भागात थंडी राहील.
थंडीचा प्रभाव हा 4 तारखेलाही महाराष्ट्रामध्ये आहे. 5 तारखेलाही थंडी कायम आहे. 6 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात थंडी आहे. म्हणजे थंडीची लाट काही संपण्याच्या मार्गावर नाही आहे आणि यातच पाऊस निर्माण होत असल्यामुळे थोडी गारपिटीची शंका आपण व्यक्त केलेली आहे. फेंगल चक्रीवादळ बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार झालं असून ते बऱ्याच अंशाने बंगालच्या उपसागरात काही काळ टिकण्याची शक्यता आहे. विशाखापट्टणमच्या दरम्यान जाऊन त्याचा प्रभाव काही काळ राहण्याची शक्यता आहे. याच दरम्यान 29 तारखेला उत्तर भारतात WD सरकण्याची शक्यता आहे. आज पुन्हा एकदा GFS मॉडेलने दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढेल असा 30 तारखेला अंदाज व्यक्त केला आहे. कालच्या अंदाजामध्ये आणि आजच्या अंदाजामध्ये GFSच्या खूप बदल आहे. जोरदार पाऊस आपल्याला 1 तारखेला दक्षिण भारतामध्ये निर्माण होईल असा दाखवलेला आहे. शिवाय जो उरलेला वादळाचा अंश आहे याचा प्रभाव देखील दक्षिण भारतात अनेक राज्यावर पडणार आहे. आज पहिल्यांदा आपल्याला ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये 2 तारखेला होईल असा अंदाज दिलाय. आता उत्तर भारतामध्ये WD आणि दक्षिण भारतात कमी दाब अशी परिस्थिती आहे, त्यामुळे गारपिटीची शक्यता वाढते. आपण बघतो की आज पहिल्यांदा GFS मॉडेलने देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज स्वीकारला आहे. थोडी ढगाळ परिस्थिती 4 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 5 आणि 6 तारखेला दक्षिण भारतात आणि उत्तर भारतात दोन्हीकडे पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र महाराष्ट्रातला त्याचा प्रभाव कमी होताना GFS मॉडेलने दाखवला आहे. सध्या बंगालच्या उपसागरामध्ये फेंगल चक्रीवादळ तयार झालंय आणि त्याचा परिणाम भारताच्या काही भूभागावर होऊ शकतो असा अंदाज आहे. 28 तारखेपर्यंत तरी ते बंगालच्या उपसागरात आणि दक्षिणेतील काही राज्यात परिणाम करणार आहे. साधारण 29 तारखेला ते विशाखापट्टणमच्या दरम्यान केंद्रित होणं अपेक्षित आहे. 30 तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील अनेक राज्यांमध्ये याचा मोठा प्रभाव निर्माण होणं अपेक्षित आहे. यामध्ये तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, ओरिसा या राज्यांमध्ये मोठा पाऊस या ठिकाणी या काळात होईल. 1 तारखेला कर्नाटक, तेलंगणा या राज्यातही अगदी झारखंडपर्यंत त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. 2 तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. बऱ्याच भागात ढगाळ परिस्थिती आणि हलका पाऊस होऊ शकतो.
3 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. पाऊस कमी आणि वादळी परिस्थिती, गारपीट असं वातावरण राहू शकतं असा अंदाज आहे, कारण उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतात कमी दाब असं वातावरण आहे. 4 तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्रामध्ये काही काळ राहण्याची शक्यता आहे. प्रभाव जरी जास्त नसला तरी भरणी करणारा पाऊस हा असू शकतो. काही पिकांना त्याचा उपयोग देखील होईल. 5 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे, मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. 6 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा पावसाचा अंदाज कायम आहे. या मॉडेलनुसार साधारण 1 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. मग मात्र आपण 4-5 तारखेपर्यंत जेव्हा विचार करतो तेव्हा मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचा जोर राहणार आहे आणि खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या काही भागात पावसाचं प्रमाण अधिक राहील. इतरत्र मात्र हलक्या पावसाचा अंदाज आहे. आपण केवळ 30 तारखेपासून जर हा अंदाज धावत्या स्वरूपात घेतला तर महाराष्ट्रामध्ये 30 तारखेला ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता कायम आहे आणि दक्षिणेकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये ढगाळ परिस्थिती वाढेल. 1 तारखेला मात्र प्रत्यक्ष दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होऊ शकते. यामध्ये आपण सोलापूर, सांगली, नांदेडच्या काही भाग बघतो. 2 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसास अनुकूल स्थिती असू शकते. या पावसामध्ये फार जोर दाखवलेला नाही, परंतु हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात बऱ्याच भागात तयार होईल असा अंदाज आहे. मात्र आपण इथे बघतो की 3 तारखेला लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात काही भागात जोरदार पाऊस तर काही भागात केवळ ढगाळ वातावरण असंही असू शकतं. आता आपण जर बघितलं तर जळगाव जिल्ह्याच्या दरम्यान किंवा अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग, नंदुरबार आणि धुळ्याच्या काही भागात देखील 4 तारखेला पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. <clears throat> आपण 5 तारखेला जळगाव जिल्ह्यात काही भागात गारपिटीचा अंदाज बघतो, कारण ही स्पष्ट गारपीट दिसते या ठिकाणी. 5 तारखेला देखील थोडं वातावरण ढगाळ स्वरूपात आहे. काही ठिकाणी पाऊस देखील दक्षिणेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो. 6 तारखेला देखील थोडं पावसाळी वातावरण आपण बघतो. 6 तारखेला जवळपास पुण्यापर्यंत, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि पावसाचा अनुकूल ढग जवळपास छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, अगदी नाशिक पूर्व भागापर्यंत असणार आहे. त्यामुळे एकूणच वातावरणात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. जवळपास पहिला आठवडा डिसेंबरचा हा पावसाळी राहण्याची शक्यता आहे.